नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. असेच नवनवीन भजनासाठी चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. हो दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन. हो दर गुरुवारी करीन वारीन मी शिर्डीला जाईन. भावपुष्पाची मळण साई चरणी वाईन. भावपुष्पाची माळ साई चरणी वाईन. माझ्या सुख दुःखा साई देते या साथ. माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ. सदा ठेवितो शिरी माझ्या कृपेचा हात. सदा ठेवितो शिरी माझ्या कृपेचा हात. भोळ्या शंकराला मी साई रूपात पाईन. भोळ्या शंकराला मी साई रूपात पाईन. भावपुष्पाची माळण साई चरणी वाईन. भावपुष्पाची माळा साई चरणी वाईन. हो दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन. हो दर गुरुवारी करीन वारी मी शिर्डीला जाईन. भावपुष्पाची माळण साई चरणी वाईन. भावपुष्पाची माळा साई चरणी वाईन. माझ्या घरादारावर त्यांची कृपेची छाया. माझ्या घरादारावर त्यांची कृपेची छाया. आम्हा परमावर माया पित्याची माया. आम्हा परमावर माय पित्याची माया. मी त्यांच्या चरणावर आता लिंग होईन. मी त्यांच्या चरणावर आता लिंग होईन. भावपुष्पाची माळ साई चरणी वाईन. भावपुष्पाची माळ साई चरणी वाईन. हो दर गुरुवारी, हो दर गुरुवारी करीन वारीन मी शिर्डीला जाईन. हो दर गुरुवारी करीन वारीन मी शिर्डीला जाईन. भावपुष्पाची माळण साई चरणी वाईन.
भाऊ पुष्पाची माळ साई चरणी वाईन. साऱ्या इच्छा मनाच्या पूर्ण करतो साई. साऱ्या इच्छा मनाच्या पूर्ण करतो साई. भरभरुनी देतो या कमी कसलीच नाही. भरभरुनी देतो या कमी कसलीच नाही. संता या साईच तृण कसं मी फेडीन. संत या साईच तृण कसं मी फेडीन. संसारा भाऊ पुष्पाची माळ साईल चरणी वाईन. संता साई तृण कसा मी फेडीन. भाऊ पुष्पाची माळन साई चरणी वाईन. हो दर गुरुवारी करीन वारीन मी शिर्डीला जाईन. हो दर गुरुवारी करीन वारी शिर्डीला जाईन. भाऊ पुष्पाची माळन साई चरणी वाईन.